लोकसभेत दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये दौंडमधून राहुल कुल भाजपाचे आमदार आहेत. इंदापुरातून अजितदादा गटाचे दत्तात्रय भरणे, बारामतीतून अजित पवार, पुरंदरमधून काँग्रेसचे संजय जगताप, भोरमध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे आणि खडकवासल्यात भाजपाचे भीमराव तापकीर आमदार आहेत. नमस्कार, मी माधवी जाबरस आणि आपण पाहत आहात राजगड न्यूज. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत काय असतील बारामती लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभेतील गणित, कोण असतील संभाव्य उमेदवार. विधानसभा मतदारसंघानुसार लोकसभेत महायुतीचं पारडं जड होतं. सुनेत्रा पवारांच्या बाजूनं दौंड, इंदापूर, बारामती, खडकवासला या चार मतदारसंघांचे आमदार होते, तर सुप्रिया सुळेंच्या बाजूने पुरंदर आणि भोरच्या आमदार होते. मात्र तरी देखील सुप्रिया सुळेंना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा तर सुनेत्रा पवारांना पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी मतं पडली. सुळेंचा एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी विजय झाला. बारामतीतल्या सहा विधानसभेत दोन हजार एकोणीसला महायुतीतून भाजपानं चार तर शिवसेनेनं दोन जागा लढवल्या होत्या. आघाडीत राष्ट्रवादी चार आणि काँग्रेस दोन जागी लढली. निकालानंतर भाजपाला दोन जागा मिळाल्या. शिवसेनेला शून्य. आघाडीत राष्ट्रवादीने दोन आणि काँग्रेसने दोन जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत तीन जागा चुरशीच्या ठरल्या होत्या. दौंडमधून भाजपाचे राहुल कुल फक्त सातशे शेहेचाळीस मतांनी जिंकले. इंदापुरात राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे भाजपाच्या हर्षवर्धन पाटलांविरोधात तीन हजार एकशे दहा मतांनी विजयी ठरले. खडकवासल्यात भाजपाचे भीमराव तापकीर अवघ्या दोन हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाले. यंदा बारामती लोकसभेतल्या सहा विधानसभांमध्ये संभाव्य लढती आणि इच्छुकांची नावे बघितल्यास बारामतीत महायुतीतून अजित पवार, मविआतून युगेंद्र पवारांच्या नावाची चर्चा आहे. भोरमध्ये महायुतीत भाजपाकडून किरण दगडे, जीवन कोंडे, शिंदे गटाकडून कुलदीप कोंडे, बाळासाहेब चांदेरे, अजित पवार गटाकडून रणजित शिवतारे, विक्रम खुंटवड इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीत काँग्रेसचे संग्राम थोपटे, ठाकरे गटाकडून माऊली शिंदे, शंकर मांडेकर इच्छुक आहेत. दौंडमध्ये महायुतीकडून भाजपाचे राहुल कुल, भाजपाचेच वासुदेव काळे, अजितदादा गटाकडून रमेश थोरात इच्छुक आहेत. मविआत शरद पवार गटाकडून आप्पासाहेब पवार आणि नामदेव ताकवणेंचं नाव चर्चेत आहे.
पुरंदरात महायुतीकडून शिंदे गटाचे विजय शिवतारे, भाजपाचे अशोक टेकवडे, बाबा जाधवराव इच्छुक आहेत. तर मविआकडून संजय जगतापांची उमेदवारी प्रबळ आहे. इंदापुरीत महायुतीत अजितदादा गटाचे दत्ता भरणे तर भाजपाकडून हर्षवर्धन पाटलांचं नाव चर्चेत राहू शकतं. शरद पवार गटाकडून आप्पासाहेब जगदाळेंचं नाव पुढे येतंय. खडकवासल्यात भाजपाचे भीमराव तापकीर, अजितदादा गटाचे सचिन दोडके तर रुपाली चाकणकरांचं नाव घेतलं जातंय. अशाच नवनवीन न्यूज पाहण्यासाठी आमच्या राजगड न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.